नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये सीमाताई हिरे ह्या 10 वर्षापासून आमदार आहेत. दरम्यान पुन्हा एकदा त्या निवडून येणार असून ते हॅट्रिक साधणार आहे असे मतदारांमध्ये बोलल्या जात आहे. लाडक्या बहिणी योजना व तसेच शासनाच्या अनेक योजना त्यांच्या पत्त्याशी पडणार असून सध्या त्यांच्या प्रचारामध्ये लाडक्या बहिणींचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्यांना लाभत आहे. येणाऱ्या 5 वर्षांमध्ये त्यांनी सांगितले की मी निवडून आले तर सिडकोमध्ये नागरिकांसाठी हायटेक असे हॉस्पिटल उभारणार आहे. तसेच अनेक नवीन उद्योगधंदे आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. अंबड सातपूर MIDCमध्ये बंद पडलेल्या कंपन्या पुन्हा चालू करून युवकांना रोजगार देण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आमदार निधीतून आलेला निधी नागरिकांच्या आरोग्यासाठी मी गेल्या 10 वर्षात वापरलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने उद्याने, ग्रीन जिम इत्यादी सर्व सुखसोयी सुविधा पुरवण्याचा मी गेल्या 10 वर्षामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. माझे काम हीच माझी विकासाची पावती असून नागरिकांचा व महिलांचा मोठा प्रतिसाद मला या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये मिळत आहे. सातपूर बस स्थानकाचे काम अनेक दिवसापासून रखडले होते. हे काम त्यांनी पूर्णत्वास नेलेले आहे. तसेच सिडकोवासियांसाठी प्रत्येक पावसाळ्यामध्ये रस्ते मोठ्या प्रमाणात खराब होत असतात. ती रस्ते काँक्रिटीकरणावर भर देणार असून ती रस्ते काँक्रिटीकरण करण्याचा त्यांचा मानस आहे. सिडकोतील नागरिकांना अन्न, वस्त्र, निवारा तसेच चांगल्या रीतीने पाणी पुरवठा होईल यासाठी त्या प्रयत्नशील राहणार आहेत. Nashik Janmatसाठी चंद्रकांत धात्रक, सिडको येथून.